बंद आहे, मी गाडी चालवत नाही आहे, पण तुमच्याशी सगळ्यांशी बोलावंसं वाटलं, तुमच्याशी सगळ्यांशी चर्चा करावीशी वाटली. आणि संध्याकाळचा आता वेळ असतो, मुलींना क्लासला सोडवतो मी, बॅडमिंटन क्लासला, आणि मग जवळजवळ माझ्याकडे अर्धा तास वेळ असतो. मग मला असं वाटतं की या वेळेत मी लाईव्ह करत जाऊ ना छान छान नवीन नवीन विषयांवरती. सो तुम्हाला मार्केटिंगविषयी किंवा बिझनेस ग्रोथविषयी ह्या लाईव्हमधून इथून पुढं मला सांगायची इच्छा आहे, राईट? सो आजचा विषय खूप छान आहे. बरेच लोक नेहमी मला जेव्हा झूम मीटिंगला भेटतात किंवा जेव्हा पर्सनल कन्सल्टेशन घेऊन मला भेटायला येतात, अपॉइंटमेंट घेऊन भेटायला येतात, तेव्हा नेहमी हा प्रश्न विचारला जातो, सर आमच्याकडे आमच्या प्रोडक्टसाठी इन्क्वायरी खूप होते, बट त्या त्या ज्या इन्क्वायरी आहेत ना त्या कन्वर्ट होत नाहीत, म्हणजे आलेल्या आलेल्या ज्या इन्क्वायरी आहेत त्या कन्वर्ट होत नाहीत, राईट? तर तुम्हाला एक उदाहरण सांगणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आमच्याकडे the trade expert नावाचा एक प्लॅटफॉर्म चालतो, जो बेसिकली तुम्हाला बी टू बी मध्ये कस्टमर मिळवून द्यायचं काम करतो, ठीक आहे. मग आता झालं कसं की तिथलचं उदाहरण सांगितलं म्हणजे तुम्हाला तुमच्या बिझनेसमधला प्रॉब्लेम लक्षात येईल. तर तिथे एकदा उदाहरण म्हणून असं घडलं की आमच्याकडे काय होतं की एक लीड आली, एखादा प्रॉडक्ट कोणाला हवं असेल तर ते लोक आमच्या प्लॅटफॉर्मला येतात, सर्च करतात, सर्च केलं की ती लीड साधारणतः एक पाच सात दहा लोकांना ती शेअर होते, राईट? म्हणजे सेम व्यक्ती जिला एखादी व्यक्ती घ्यायचं असेल ती काय करेल की ती ती त्या दहा लोकांचा नंबर त्यांना जातो आणि त्या दहा लोकांनाही त्या व्यक्तीचा घेणाऱ्या बाहेरचा नंबर जातो, ओके. आता गडबड कुठे होते म्हणजे जो तुम्हालाही तुमच्यातला प्रॉब्लेम सापडेल की हाच प्रॉब्लेम तुमच्यात आहे का ते चेक करा. आता त्या दहा लोकांना ॲट अ टाइम तो नंबर जातो, लाईक हा लीड जनरेशन प्लॅटफॉर्म आहे. पहिल्यांनी त्यांना फोन केला आणि पहिला त्यांना कसं विचारतो, तुम्ही ही चूक करता का चेक करा. हां हॅलो, ते काय उदाहरण सांगतो, समजा उदाहरणार्थ काय तुम्हाला ते आटा मिल करायची होती का, बरं कुठून बोलताय, अच्छा मग किती कॅपॅसिटीची मशीन हवी होती तुम्हाला, बरं आमच्याकडे एवढी एवढी आहे, एवढी एवढी प्राईज आहे, हा नंबर व्हॉट्सअपला आहे का, मग तुम्हाला डिटेल्स पाठवून देतो, ठीक आहे. दुसरा व्यक्ती, हा पहिला कॉल झाला, तुम्ही कितव्या नंबरच्यात मला कमेंट करून सांगायचं का तुमचा कितवा नंबर लागतो, तुम्ही हीच पद्धत वापरता. दुसरा फोन करतो, तो म्हणतो हॅलो ते काय तुम्ही आटा मिलची चौकशी केली होती आणि आमचं एक साधारणतः पाच ते दहा लाखाच्या मशिनरी आहेत आणि मग तुम्हाला कुठं करायचं होतं, बरं ठीक आहे, तुमचा नंबर व्हॉट्सअपला आहे का, पाठवून द्या, मी तुम्हाला कोटेशन पाठवतो, मग बघू आपण. तिसरा व्यक्ती फोन करतो, तो सगळ्यात पहिले फोन लावतो आणि विचारतो की नमस्कार सर, कोण बोलतोय? तो अच्छा अमित सर बोलतोय. कुठून बोलतोय अमितजी? तर अच्छा बरं, तुम्ही आटा मिलची चौकशी केली, काय विशेष आटा मिलच्या डोक्यात आलं, कुठून आलं? तर तो म्हणतो की हा म्हणजे मला सुरू करायचं. बरं बरं चांगली गोष्ट आहे म्हणे, पण मग काय करता तुम्ही, तुमचं बिझनेस काय आहे, तुमचं प्रोफेशन काय आहे?
तुमचं सध्या काय सुरू आहे? तो म्हणतो अच्छा माझा असं सुरू आहे. बरं बरं बरं, अरे वा छान. आता मला एक सांगा, आटा मिलच का बरं निवडली? ती राहू दे, मशिनरी वगैरे मी तुम्हाला देतो, पण आटा मिलच का निवडली? मग तो म्हणतो की काय मला जरा करायची इच्छा होती. बरं बरं बरं, पण मग काही मार्केट बिर्केट काही शोधलंय का, बघितलंय का? तो म्हणतो हा, म्हणजे थोडाफार अभ्यास केला. बरं छान. मग मार्केटचा जर अभ्यास असेल, पैशांची तयारी असेल तर डेफिनेटली बिझनेस चांगला आहे. आपल्याकडे मशीन मिळतात, पण मला असं वाटतं मशीन घेण्यापूर्वी मी तुम्हाला ते कोटेशन वगैरे तर पाठवून देईल, पण मशीन घेण्यापूर्वी छानपैकी अभ्यास करा पहिले आणि मग तुम्ही मशीन घ्या, मग तुम्हाला चांगला फायदा मिळेल, राईट? आता मला एक सांगा, एखादी इन्क्वायरी आली, नंबर एक, नंबर दोन आणि नंबर तीन, तुम्हाला बेटर कोण वाटलं पिचिंगमध्ये? नंबर एक, नंबर दोन की नंबर तीन? हा, तुम्ही मला कमेंट करून सांगू शकाल ना की तुम्हाला कोणतं पिच चांगलं वाटलं. मला जर विचाराल तर लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं, राईट? बऱ्याच वेळा म्हणजे मग इन्क्वायरी तर आली आणि मला जर इन्क्वायरी डील करायची, कारण कोणताही ग्राहक तुमच्या एकट्याकडून कोणती वस्तू विकत घेणार नाही, खरं की खोटं? Am I right or wrong? तुम्हाला योग्य वाटतंय? तो ग्राहक आहे, कस्टमर आहे, तो चार ठिकाणी चार दुकानं फिरणार आहे आणि ती एक दोन तीन चार दुकानं फिरल्यानंतर त्याला जिथे बेटर सर्व्हिस वाटेल, बेटर कम्युनिकेशन असेल, बेटर प्रोडक्ट पीच केलं जाईल, अशा ठिकाणी ग्राहक प्रोडक्ट घेतो. खरं की खोटं? बऱ्याच लोकांना प्रोडक्ट जरी चांगलं असलं, माझं वाक्य लक्षात ठेवा, प्रोडक्ट जरी चांगलं असलं तरी पण जर तुमचं कम्युनिकेशन स्किल किंवा तुमच्या इथं जर एम्प्लॉई असतील त्यांचं कम्युनिकेशन स्किल जर तुमचं चुकत असेल तर गडबड आहे. म्हणजे काय होतं की जरी तुमचं प्रोडक्ट आहे, तुम्हाला वाटतं की प्रोडक्ट चांगलं पाहिजे, क्वालिटी पाहिजे, नुसती क्वालिटी असून उपयोग नाही. माझं वाक्य लक्षात ठेवा, तुम्हाला जर मार्केटमध्ये प्रोडक्ट विकायचं आहे तर तुम्हाला प्रोडक्ट क्वालिटी सोबत प्रॉपर आपल्या कस्टमरची रिक्वायरमेंट, बायरच्या नीड या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत. नंबर वन. नंबर दोन, सर जेवढं कस्टमाइज बोलाल ना, जेवढं आपुलकीने बोलाल, जेवढं आपलंसं बोलाल, तेवढं ग्राहकाला चांगलं वाटेल. भले तुमच्याकडे रोजचे पन्नास कस्टमर असू दे, तुम्हालाही ग्रोथ करायचीच आहे ना बॉस, तुम्हालाही पुढे जायचंच आहे, खरं आहे की नाही? मग येणाऱ्या प्रत्येकाशी जर तुम्ही मुनिमजी पॅटर्नमध्ये न बोलता त्याला मालकासारखं ट्रीट केलं आणि जर डील केलं तर लीड कन्वर्ट होऊ शकते. हा प्रॉब्लेम किती लोकांना आहे तुम्हाला कमेंट करून सांगाल आणि तुमचा प्रॉब्लेम पण सांगा sir. We have a time. किती लोकांना हा प्रॉब्लेम येतोय की सर आम्हाला इन्क्वायरी येतात बरं का, आम्ही डिजिटल मार्केटिंग केलं इन्क्वायरी येतात, आम्ही अजून काही प्लॅटफॉर्मवर रजिस्टर्ड केलं इन्क्वायरी येतात, असं बऱ्याच लोकांचं होत असेल. कारण मी आता ट्रेड एक्सपर्टमुळे मला बऱ्यापैकी हा एक्सपिरियन्स येतोय की लोक आमच्या प्लॅटफॉर्मला रजिस्टर्ड होतात. रजिस्टर्ड झाल्यानंतर आम्ही काय करतो, जी प्रायमरी डिस्कशन आहे ते चावडी करतो त्याच्यासोबत. चावडीचे बॉट सिस्टीम तुम्हाला तर माहिती असेल ना की आता चावडीवर कोणत्याही बिझनेससाठी जसं तुम्हाला दाळ मिल घ्यायची असेल तर दाळ मिलचे नंबर्स तुम्हाला चावडीवरती मिळतात. तुम्ही जर आपल्या बॉटला म्हणजे बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला नुसतं बॉट मेसेज केला, hi hello how are you नाही, तुम्ही जर नुसतं डाळ टाकलं तर आम्ही असं नाही करणार की तुम्हाला डायरेक्ट नंबर देऊन टाकू मशीनरी. आम्ही काय करणार, एक सिस्टीम तयार केली. मग कशासाठी, तर कस्टमरला ते आपलं असं वाटेल की अच्छा ठीक आहे, म्हणजे मला पहिले माहिती घ्यायची आहे, साधारणतः मशिनरीची काय प्राइस आहे ती समजून घ्यायची आहे, हा बिझनेस कसा आहे हे समजून घ्यायचं, then we can buy machine. So कस्टमरला त्याच्या रिलेव्हन्सीनुसार एफर्ट्सलेस मेथडमध्ये जर त्याला माहिती दिली गेली तर कस्टमर कन्वर्ट होण्याचे चान्सेस खूप वाढतात, राईट? त्यामुळं इथून पुढं प्रोडक्ट सेल्स पर्सन बनण्यापेक्षा मला असं वाटतं तुम्ही शक्यतो काउन्सिलर बना, तुमच्या बिझनेसचे काउन्सिलर बना. ते बिझनेसचं तुमच्या बिझनेसचं प्रमोशन करू नका. तुम्हाला काय करता येईल की तुम्हाला ग्राहकाची काय नीड आहे ती समजून घ्या आणि मग तसं सांगा. लक्षात आलं? त्याचा फायदा काय होईल की जो मी ट्रेड एक्सपर्टमध्ये फील घेतलाय की त्याचा फायदा असा होतो की ग्राहकाला वाटतं की अच्छा हा फक्त विकायला नाही बसलाय, हा मला सांगतोय, मला समजवतोय. आणि याच्यात फायदाही असा होतो की ज्याला खरंच घ्यायचं तो डिझायर कस्टमरना डिस्कशनमध्ये लक्षात येतो. किती लोकांना वाटतंय, am I right or wrong? ठेंका करून दाखवाल मला की सर बरोबर सांगता. बऱ्याच वेळा तुम्ही जर ग्राहकाशी डिस्कशन केलं ना तर समजतं चर्चेतून की अच्छा हा थोडा घेण्यासारखा वाटतो बरं का, अरे यार हा नाही मला एवढा व्यवस्थित वाटत, अरे यार हा जरा बरा वाटतो. हे कधी होतं? जेव्हा तुम्ही कस्टमरशी बोलाल. जर तुम्ही टेली सेल्स एक्झिक्युटिव्ह ठेवत असाल किंवा सुरुवातीला तुम्ही लीड क्रॅक करत असाल, इन बोथ वे कंडिशन, आपल्याला दोन्ही कंडिशनमध्ये गोष्ट काय करावं लागेल, आपल्याला ग्राहकांशी बोलावं लागेल, खरं आहे की नाही? आणि जेवढं ग्राहकांशी छान बोलणं होईल तेवढा रिझल्ट चांगले येतील, राईट? सो प्लॅनिंग करा. कधी पण लीड आणणं किंवा इन्क्वायरी आणणं सोपं आहे, राईट? पण त्या इन्क्वायरीला कन्वर्ट करण्यासाठी मेहनत घेता आली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला ग्राहकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करणं किंवा ग्राहकांना ते सगळं समजून सांगणं खूप गरजेचं आहे. जर तसं करू शकलात तर डेफिनेटली प्रॉडक्ट सेल होऊ शकतो. अपार्ट फ्रॉम that जर तुम्हाला या प्रोसेसविषयी काही अडचण आली किंवा येत असेल तर तुम्ही काय करू शकता, छानपैकी आपला जो बॉट नंबर आहे seven two seven two nine seven one nine seven one, त्याला बाकी काहीही मेसेज न, no hi no hello, directly मुद्द्याचा मेसेज की सर मला असा असा माझा बिझनेस आहे आणि मला तो वेंडर कन्वर्ट करायला किंवा मला कस्टमर कन्वर्ट करायला प्रॉब्लेम येतो. आमचा बॉट तुम्हाला उत्तर देईल, मी नाही देऊ शकणार, बॉट तुम्हाला उत्तर देईल, कारण मला तर मग पर्सनलाइज तुम्हाला सर्व्हिसेस द्यावं लागेल आणि तो तर आमचं प्रोफेशन आहे. पण तुम्ही बॉटशी चर्चा केली तर बॉट तुम्हाला डेफिनेटली मार्केटिंगमध्ये येणाऱ्या इश्यूजमध्ये तुम्हाला आन्सर करू शकेल. आपण चाट बॉट डेव्हलप केला आहे तुमच्यासाठी, तो डेफिनेटली फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही त्याच्याशी चर्चा करू शकता, तुमचा बिझनेस सांगू शकता, तो तुम्हाला हेल्प करेल. समजा तुम्हाला इश्यू वाटतं तर तुम्ही टी नावाचा मेसेज जरी पाठवला बॉटला, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर हा नंबर सेव्ह करायचा आणि टी ई, फक्त टी, म्हणजे हाय टाकलं आणि मग टी टाकलं तरी समजत नाही बॉटला, त्यामुळे फक्त टी ई टाकलं तर मग तो बॉट ऑन होतो आणि मग तुम्हाला काही जे प्रश्न येतील, प्रॉब्लेम येतील त्यावरती तुम्हाला हेल्प करतो. सो वापरा, विचार करा. हा व्हिडिओ कसा वाटला मला डेफिनेटली सांगा आणि आता जर चॅनल सबस्क्राईब नसेल करून घेतलं तर डेफिनेटली करून घ्या, कारण बिझनेसविषयी, बिझनेस रिलेटेड, बिझनेस सुरू करण्यापूर्वी किंवा सुरू झाल्यानंतरच्या भरपूर साऱ्या चर्चा, डिस्कशन्स या चॅनलवरती तुम्हाला मिळतात, राईट? सो मी कोणी यूट्यूबर नाही आहे, मी अर्थात कन्सल्टंट आहे, पण आम्ही आता ट्रेड एक्सपर्ट सुरू केलं आहे. सो मला आता खूप आनंद आहे, कारण मला आता तुम्हाला कन्सल्टेशन पण ओपनली करता येईल, कारण माझी रोटी रोटी रोजी रोटी दुसरीकडून सुरू झाली. सो मला आता खूप सारा कंटेंट तुम्हाला इथे छानपैकी शेअर करता येईल. आणि ज्यांना मला भेटायला यायचं असेल त्यांच्यासाठी ऑलरेडी मी सांगितलं ना, तुम्हाला माहिती आहे ना, शनिवारी दुपारी दोन वाजता फ्री गप्पा मारूयाचा कार्यक्रम आहे. बिझनेस सेक्शन होणार अर्थात गप्पा मारायचा कार्यक्रम आहे शनिवारी दुपारी दोन ते तीनला आपल्या चावडीच्या ऑफिसला, नगरला, तपोवन रोडला. ज्यांना यायचं असेल त्यांनी सेम बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर नंबरला बाकी काही मेसेज न पाठवता फक्त गप्पा मारायला अमित सरांसोबत यायचंय आणि तुमचं नाव, गाव, पत्ता आणि विषय काय, तुम्ही काय भेटायला येतं ते टाकून ठेवायचं. चार्जेस नाहीत, फ्री ऑफ कॉस्ट आहे. मी कोणती बिझनेसची माहिती नाही देणार आहे. जनरली गप्पा मारायला खूप लोकांची इच्छा असते ना, सर एकदा तुम्हाला भेटायचं आहे, छोटासा विषय डिस्कस करायचा होता, त्यांच्यासाठी आपण दोन ते तीन आहे. हा काही कार्यक्रम नाहीये, पन्नास शंभर लोक नाहीत आपल्या उद्योग मंथन सारखी, काही नाहीये. It's very open concept. करायची तुम्ही एकटे असाल आणि मी एकटा असेल, तासभर गप्पा मारू, मी माझ्या वेळेतून वेळ काढलाय, बोलूयात, चर्चा करूयात, बस मग तुम्ही जा रिटर्न. सो असं एकंदरीत. आणि त्याच दिवशी इतर वेळी आला I am taking a charges for appointment, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, राईट. सो मी डेडिकेटेड वेळ काढतोय. कधी कधी छोट्याशा गप्पा असतात, सो गप्पा मारायचा कार्यक्रम आहे, काही प्लॅन नाही, काही मोठा सेमिनार नाही, कुछ नाही कुछ नाही. माझ्या केबिनमध्ये छोट्याशा एक पाच सहा खुर्च्या बसतात, तिथे आपल्या गप्पा मारू. जास्त लोक आले तर जास्त काहीतरी करू तिथे अरेंजमेंट इकडं तिकडं. सो असं एकदम सिम्पल प्रोग्राम आहे, नो कमिटमेंट, नो चहा नाश्ता जेवण, तुम्ही पण टेन्शन घ्यायचं नाही. डायरेक्ट दोन वाजता येण्यापूर्वी फक्त आत्ता माझ्या नंबरला मेसेज करून ठेवा, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर आपल्या कंपनीचा कॉल सेंटरचा नंबर आहे, की बाबा मला सरांना भेटायला यायचं आहे, शनिवारी मी दुपारी दोनला गप्पा मारायच्या कार्यक्रमाला येणार आहे. एवढा मेसेज करून ठेवा, म्हणजे आम्हाला कन्फर्म राहील की तुम्ही येताय. एक या दोन या चार मित्र या, काही प्रॉब्लेम. सो ही झूम मीटिंग नाही किंवा पर्सनल मीटिंग नाही, अपॉइंटमेंट घेऊन करायची, ते एक जण असेल, कोणी पण असेल, राईट. सो असं गप्पा मारूयात. सो तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा विषय कसा वाटला, तुमचे काही सजेशन असेल तर मला डेफिनेटली कळवा. Thank you, thanks a lot, bye bye.